नमस्कार, मी Dr samadhan kale, Dr samadhan kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे स्थूलता आणि कर्करोग. एका खाजगी रुग्णालयात काम करणाऱ्या रेणुका, एक नाव कल्पना केलेलं आहे फक्त, वय वर्षे 52, यांचं गेल्या 8-10 वर्षापासून वजन वाढलेलं होतं. रोज बसून काम, फारसा व्यायाम नाही आणि जास्त खाणं यामुळे त्यांचा BMI 32 झाला होता. त्यांना कोणतीही लक्षणे नव्हती. एक दिवस नियमित तपासणी, त्यांच्या स्तनात गाठ आढळली. बायोप्सीमध्ये स्तनाचा कर्करोग निदान झालं. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं की पोस्ट मेनोपॉझल महिलांमध्ये स्थूलत्वेमुळे स्तनाचा कॅन्सरचा धोका वाढतो आणि हे त्यांच्या केसमध्ये दिसून आलं. या केसचा उद्देश भीती निर्माण करणं नाही, तर हे समजून घेणं आहे की आपलं वजन आणि जीवनशैली कॅन्सरवर प्रभाव टाकू शकतात. स्थूलत्व हा केवळ सौंदर्याचा प्रश्न नाही, तो एक गंभीर वैद्यकीय आजार आहे. मधुमेह, हृदयविकार, उच्च रक्तदाब हे माहीत आहेतच, पण अनेकांना हे माहीत नाही की स्थूलत्वामुळे म्हणजे लठ्ठपणामुळे कर्करोगाचा धोकाही वाढतो. आपण स्थूलत्व म्हणजे काय, कर्करोगाचा धोका कसा वाढतो, आपण कसं रोखू शकतो आदी गोष्टी समजून घेणार आहोत. लठ्ठपणा म्हणजे म्हणजे स्थूलत्व म्हणजे काय? स्थूलत्व म्हणजे शरीरात गरजेपेक्षा जास्त चरबी जमा होणे. त्याचे मोजमाप BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स याने केले जाते. BMI आणि त्याचा अर्थ, 18.5 पेक्षा जर BMI कमी असेल तर वजन कमी आहे म्हणायचे. 18.5 ते 24.9 पर्यंत सामान्य आहे आणि 25 ते 29.9 अधिक वजन म्हणजे ओव्हरवेट आहे आणि 30च्या वर जर BMI असेल तर ओबेज म्हणजे स्थूलत्व आहे. स्थूलत्वामुळे कर्करोगाचा धोका का वाढतो? हार्मोन बदल. चरबी पेशीमध्ये व्हिसरल फॅट असलेले ॲरोमॅटेस एन्झाईम शरीरात एस्ट्रोजन वाढवते. जास्त एस्ट्रोजनमुळे स्तन, गर्भाशय आणि अंडाशयाचा कर्करोग होऊ शकतो. इन्सुलिन म्हणजे IGF-1 मार्ग. स्थूल लोकांमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो, त्यामुळे वाढते IGF-1 आणि इन्सुलिन जे पेशीची अनियंत्रित वाढ करतात. हे कोलोन, पँक्रियाट, नंतर प्रोस्टेट, स्तन संबंधित कर्करोगासाठी कारणीभूत ठरू शकतात. दीर्घकालीन सूज म्हणजे क्रोनिक इन्फ्लमेशन. चरबीमुळे शरीरात TNF, IL-6, CRP यासारखे सूजजनक घटक वाढतात. हे घटक DNAचे नुकसान करतात, ट्युमरच्या वाढीस चालना देतात. रोगप्रतिकार शक्ती कमी होणे. स्थूल व्यक्तीच्या शरीरात टी सेल्स आणि NK cells कमजोर होतात, त्यामुळे कर्करोग पेशी ओळखून नष्ट होण्याऐवजी सुरक्षित वाढतात.
ॲडिपोकायनेस बदल. चरबी पेशी लेप्टिन आणि ॲडिपोप्रोटीन प्रोलॅक्टिन हार्मोन्स तयार करतात. स्थूल व्यक्तीमध्ये लेप्टिन वाढतो, कर्करोगास चालना देतो आणि ॲडिपोनेक्टिन कमी होतो, म्हणजे संरक्षण कमी होते. टिश्यू हायपोक्झिया आणि अँजिओजेनेसिस. वाढलेली चरबी ऑक्सिजन कमी मिळाल्यामुळे हायपोक्झिया निर्माण करते. त्यामुळे नवीन रक्तवाहिन्यांची निर्मिती म्हणजे अँजिओजेनेसिस होते, ज्याचा फायदा कर्करोग घेतो. कोणते कर्करोग स्थूल लोकांमध्ये अधिक असतात? जागतिक आरोग्य संघटना आणि जागतिक संशोधनानुसार स्थूलत्व खालीलप्रमाणे 13 प्रकारच्या कर्करोगाचा धोका वाढतो. स्तनाचा कर्करोग म्हणजे पोस्ट मेनोपॉज, गर्भाशयाचा म्हणजे एंडोमेट्रियल, अंडाशयाचा, मोठ्या आतड्याचा कोलॉन, रेक्टम, स्वादुपिंडाचा म्हणजे पँक्रियाज, यकृताचा म्हणजे लिव्हरचा, किडनीचा, अन्ननलिकाचा म्हणजे एसोफॅगल, पित्ताशयाचा, मेंदूतील मेनिंजिओमा, थायरॉइड कर्करोग, पोटाच्या वरच्या भागाचा कर्करोग, मल्टिपल मायलोमा म्हणजे स्तनाचा कर्करोग. वैज्ञानिक पुरावे, case studies. Meta analysis bariatric surgery. 2023मध्ये प्रसिद्ध झालेल्या मेटा अनालिसिसनुसार बॅरियाट्रिक सर्जरी झालेल्या व्यक्तीमध्ये कर्करोग होण्याचा धोका 38 टक्क्यांनी कमी झालेला आहे. विशिष्ट कर्करोग जसे यकृत, स्तन, गर्भाशय, आतडे, स्वादुपिंड यामध्ये धोका अधिक घटतो. GLP-1 RA औषधे, उदाहरणार्थ लिराग्लुटाइड, टिर्पेपाटाइड, तिर्झेपाटाइड. अलीकडच्या अभ्यासामध्ये ही औषधे वापरल्यावर वजनासोबतच कर्करोगाचा धोका लक्षणीय कमी झाल्याचे आढळून आलेले आहे. भारतीय केस स्टडीमध्ये उत्तर भारतात पित्ताशयाच्या कर्करोगाच्या घटनेचे स्थूलत्व आणि BMI वाढ हे घटक आहेत. शहरी स्त्रियांमध्ये पोस्ट मेनोपॉझल स्थूलत्वामुळे स्तनाचा कर्करोग 30 टक्क्यांनी वाढल्याचे अभ्यासामध्ये स्पष्ट झालेले आहे. धोका कसा कमी करता येईल? वजन कमी करा. 5 ते 10% वजन कमी केल्याने हार्मोन्स, इन्सुलिन, सूज यावर सकारात्मक बदल होतो. आरोग्यदायी आहार घ्या. फळे, भाज्या, संपूर्ण धान्य, प्रथिने, कमी साखर, मैदा, तेलकट, प्रक्रिया केलेले अन्न. दररोज व्यायाम करा. रोज 30 मिनिटे चाला, सायकलिंग करा, योगासने करा. धूम्रपान, मद्यपान टाळा. कर्करोगाचा धोका यामुळे अजून वाढतो. वेळेवर तपासणी व वैद्यकीय सल्ला घ्या. डायटिशियन किंवा वेट मॅनेजमेंट क्लिनिक याचा सल्ला घ्या. गरज असल्यास बॅरियाट्रिक सर्जरी किंवा GLP-1/GIP औषधाचा पर्याय घ्या.
आता रुग्णासाठी माहिती उपयुक्त. जर स्थिती मधुमेहाची असेल तर इन्सुलिन वाढतो, कर्करोग होऊ शकतो. काय करायला पाहिजे? तर वजन कमी करा, आहारामध्ये सुधारणा करा. पॉलिसिस्टिक ओव्हरी म्हणजे PCOS म्हणजे हार्मोनल बदलतात, त्यामुळे व्यायाम करा, वजन नियंत्रित ठेवा. फॅटी लिव्हर, ज्यांना फॅटी लिव्हरचा त्रास आहे त्यांना यकृताचा कॅन्सर म्हणजे लिव्हर सिरोसिसचा धोका होऊ शकतो. चरबी कमी करा आणि तपासणी करा. हाय BP म्हणजे हृदयरोग, इम्युनिटी कमजोर होते, मीठ कमी खा, वजन कमी करा. त्या सगळ्यांचा सारांश म्हणजे काय? स्थूलत्व म्हणजे काय? शरीरात गरजेपेक्षा अधिक जमा चरबी होणे. कर्करोग का होतो? तर हार्मोन, इन्सुलिन, सूज, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. कोणते कर्करोग अधिक? तर स्तनाचा, गर्भाशयाचा, यकृत, आतडे, थायरॉइड, पित्ताशय इत्यादी. कसे टाळायचे? तर वजन कमी करा, आहार सुधारा, व्यायाम करा. वेळेवर सल्ला का महत्त्वाचा? तर सुरुवातीला निदान झाल्यास कर्करोग टाळता येतो. स्थूलत्व तुमचं शरीर नव्हे तर पेशींची वर्तनही बदल आणि कर्करोगास आमंत्रण देऊ शकतो. पण योग्य जागरूकता आणि लढाऊ पावले घेऊन आपण रिस्कला नाकारू शकत नाही. तर आपण आपले वेळेवर तपासणी करणं गरजेचं आहे. आपण आपल्या वाढदिवसाला आपण एवढा मोठा खर्च करतो, तर वाढदिवसाला एवढा खर्च करण्यापेक्षा वाढदिवसा दिवशी जर आपण शारीरिक पूर्ण तपासणी केली, वर्षातून एकदा पूर्ण तपासण्या, सोनोग्राफी करा, रक्तलघवी चेक करा, स्कॅन करा, ह्यामधून आपल्याला वेळेस आपल्या शरीरामध्ये काय बदल झालेले कळतील किंवा एखादा जर आजार सुरू झाला असेल त्यावर वेळेवरच उपचार घेता येऊ शकतील. जर आपले वजन रेग्युलर BMIपेक्षा जर जास्त असेल तर वजन कमी करण्याचा प्रयत्न करा, कारण वजन जास्त असल्यामुळे शरीरामध्ये चरबी जास्त असल्यामुळे शरीराला त्याचे काम करण्यासाठी मोठा अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे वेगवेगळ्या आपल्या अवयवाचे आजार होऊ शकतात. तर वजन कमी करण्यासाठी एक उपयुक्त असे एक तुम्हाला आयुर्वेदिक औषध मी सांगतो. रियांश अमृत ज्यूस जर 15 ml सकाळ संध्याकाळ जेवणापूर्वी घेतलं आणि रियांश डायबोजी औषध रोज रात्री झोपताना 20 ml जर आपण घेतले तर आणि वेळ योग्य आहार घेतला आणि सकस आणि संतुलित जर आहार आपण घेतला तर आपल्याला कमीत कमी आणि जास्तीत जास्त 10 ते 12 किलो वजन कमी होऊ शकते. तर आपल्याला जर आवश्यक असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.